आणि हा छोटा mango आहे, छोटा mango. हा भीमसेन आहे, हा तोतापुरी आहे, हे केशर आहे. हा, तुम्हाला आंबे पाहिजे असेल तर मला कॉल करा आणि नंबर घ्या 9892.
काही आंबे रसाचे असतात, तर काही आंबे कापून खायचे असतात, तर काही आंब्यांच्या कैऱ्या ह्या लोणच्यासाठी वापरतात. अशाच आंब्यांचे प्रकार आज आपण या व्हिडिओत बघणार आहोत. हा तुम्ही बघताय तो आहे सिंधू आंबा. सिंधू आंबा हा बाजारात सहसा जास्त मिळत नाही, कारण ह्याची झाडे कमी आहेत. पण बाजारात मिळणारे अनेक आंबे जे आपल्याला माहीत सुद्धा नसतात आणि ते चवीला हापूसच्या तोडीलाच असतात, पण हापूसचं नाव झाल्यामुळे ते आपल्याला माहीत नसतात. असे आंबे आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हे आंबे सावंतवाडी मार्केटला मिळतात आणि ज्यांच्याकडे मिळतात त्यांची आपण संपूर्ण माहिती दिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
हॅलो, आज 5 मे आहे, आज सोमवार आहे. आज आंब्याचा भाव 350, हापूस आहे हा 450 हापूस, हा तोतापुरी आहे 50 रुपये, हा भीमसेन आहे 40 रुपयाला एक, हा हापूस आहे 12 आंबे आहेत 550 रुपये, हा हापूस आहे 15 आंबे आहे 550 रुपये, हा झाडी आहे रायत्याचे आंबे 200 रुपये डझन, आणि पायरी आहे 350 रुपये डझन, एक केशर आहे 300 रुपये डझन, आणि हा छोटा mango आहे, छोटा mango 150 रुपये डझन, हा मोठा mango आहे 15 आंबे आहेत 500 रुपये डझन.
असे दाखवा हातात प्रकारचे आंबे तुम्ही बघितलेत का?
हा हा हा
केशर पण घ्या. तुमचा व्हॉट्सअप नंबर द्या आमचा.
पायरीचे घेतले ते केशर. हे बघा एवढ्या प्रकारचे आंबे आहेत.
कुठला काय सांगा.
हे केशर आहे, हे पायरीचं आहे, हा हापूस आहे, हा भीमसेन आहे, हा छोटा हापूस आहे, हा मीडियम हापूस आहे. हा, तुम्हाला आंबे पाहिजे असेल तर मला कॉल करा आणि नंबर घ्या 9892075185.
कुठं?
परब सावंतवाडी, परब मसाले, सावंतवाडी, गांधी रोड. झालं, नमस्कार, धन्यवाद.
स्थानिक बाजारात गेलात का असे वेगवेगळ्या प्रकारचे आंबे तुम्हाला बरेच दिसतात. व्यापाऱ्यांकडे किंवा शेतकऱ्यांकडे तुम्हाला हे आंबे मिळतील आणि हापूस सोडून ह्या आंब्यांची सुद्धा चव तुम्ही चाखायला पाहिजे. कोकणात आलं की सुरमई आणि पापलेट असे दोन मासे नाहीत आणि बरेच मासे आहेत हे आपल्याला कळतं. तसंच ह्या बाजारात आल्यावर आंब्यांमध्येही किती प्रकार आहेत आणि ते किती चांगले आहेत आपल्याला यांच्याकडून खरेदी केल्यावर समजतं. ह्या काकींनी आपल्याला एकदम समजावून आणि चांगल्यापणे संपूर्ण माहिती दिली. कोणता आंबा कशासाठी वापरावा आणि कोणत्या आंब्याचे काय नाव आहे त्यांनी हे आपल्याला सांगितलं.